पहिल्या टप्प्याचं मतदान झालं आणि आता भाजपचा प्रचार विकासावर नाही तर धार्मिक ध्रुवीकरणावर आलाय. स्पष्टच सांगायचं झालं तर प्रचार हिंदू मुस्लिम मुद्द्यावर आलाच आणि तो खुद्द देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी आणला, हे विशेष म्हणावं लागेल. माजी पंतप्रधान, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, प्रख्यात अर्थतज्ज्ञ dr. manmohan singh यांच्या एका भाषणाच्या आधारावर मोदी यांनी ध्रुवीकरणाचा हा मुद्दा उचललाय. dr. manmohan singh यांच्या भाषणातील भागाचा चुकीचा अर्थ लावून हिंदू मुस्लिम नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू झालाय. माजी पंतप्रधान dr. manmohan singh हे देशातील दलित, अनुसूचित जाती जमातीचे नागरिक, अल्पसंख्याक नागरिक म्हणजेच मुस्लिम नागरिक या सर्वांना सशक्त करणं, विकासाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सक्षम करण्याबाबत बोलले होते. देशाच्या संसाधनांवर सर्वात आधी या नागरिकांचा हक्क असल्याचं ते म्हणाले होते. देशाच्या संसाधनांवर सर्वात आधी मुस्लिमांचा हक्क आहे असं dr. manmohan singh म्हणाले होते, असं मोदी यांचं म्हणणं आहे. ते राजस्थानमधील जालोर आणि बांसवाडा येथील जाहीर प्रचार सभांमध्ये एप्रिल रोजी बोलून गेले. dr. manmohan singh यांच्या भाषणात ज्यांना सशक्त करायचं आहे त्या नामवलीत मुस्लिम शब्द सर्वात शेवटी आला होता. त्यानंतर त्यांचं वाक्य होतं, देशाच्या संसाधनांवर सर्वात आधी हक्क यांचा आहे, याचा अर्थ सर्वात आधी मुस्लिमांचा हक्क आहे असा दावा मोदी यांनी लावला. प्रचार गीतात जय भवानी असा शब्द आल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला नोटीस बजावणाऱ्या निवडणूक आयोगाने मोदी यांच्या ध्रुवीकरणाच्या प्रयत्नाकडे मात्र डोळेझाक केली आहे. अर्थात निवडणूक आयोगाकडून हे अपेक्षितच होतं अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली. पहिल्या टप्प्याचं मतदान होईपर्यंत ध्रुवीकरणाचा मुद्दा प्रचारात आला नव्हता. पहिल्या टप्प्यात अपेक्षेपेक्षा कमी मतदान झालं. भाजपचा मतदार मतदानासाठी बाहेर पडला नाही. भाजपच्या मतदारांमध्ये मतदानासाठी उत्साह नाही असं त्यावरून बांधलं जाऊ लागलं. त्यामुळे मोदी यांनी ध्रुवीकरणाचा विषय प्रचारात आणला अशी टीका आता विरोधी पक्षांकडून केली जाते. सुरुवात मोदी यांनी केली आहे, त्यानंतर काही राष्ट्रीय नेत्यांनीही ध्रुवीकरणाचे मुद्दे प्रचारात आणायला सुरुवात केली. काही दिवसांनी राज्य जिल्हा पातळीवरील नेतेही ध्रुवीकरण करायला सुरुवात करतील अशी शंका आता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते. काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरूनही पंतप्रधान narendra modi यांनी ध्रुवीकरणाचा प्रयत्न केला होता, मात्र त्यात ते फारसे यशस्वी झाल्याचं दिसलं नाही. पंतप्रधान narendra modi यांना देशात द्वेषाची बीजं पेरायची आहेत अशी टीका काँग्रेसने केली आहे. काँग्रेसचा जाहीरनामा समजावून सांगण्यासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान narendra modi यांच्याकडे वेळ मागितली आहे. देशाच्या प्रगतीसाठी सामाजिक सलोखा आवश्यक असतो. लोकांनाही शांतता, सलोखा, रोजगार हवा आहे. लोकांना आरोग्याच्या सुविधा हव्या आहेत. इंधनाचे वाढलेले दर कधी कमी होतील याची प्रतीक्षा लोकांना आहे. मुलांचं शिक्षण पूर्ण झालं की त्याला काम मिळावं अशी अपेक्षा पालकांची असते. हे मुद्दे आपल्या देशासमोरील मूळ मुद्दे आहेत. गेल्या 10 वर्षात सरकारने प्रचंड काम केलंय, देशाची मोठी प्रगती झाली आहे, देशाचा डंका कधी नव्हे तो जगभरात वाजतोय असं म्हणणाऱ्या सरकारला मतदानाचा पहिला टप्पा संपल्यानंतर ध्रुवीकरण करावं असं का वाटलं असेल? पंतप्रधान एका पक्षाचे नसतात, ते सर्वांचे असतात आणि तेच पंतप्रधान हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करत असतील तर देशाचं कसं होणार, आता प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.